नमस्कार माझ्या मित्रांनो मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे स्वारगेट साईडला, फक्त आणि फक्त मुलासाठी. मुलाचं वय पाहिजे अठरा ते तीसपर्यंत, जास्त वयस्कर नको आहे त्यांना. काम आहे, तुमच्या डोक्यात प्रश्न पडला असेल काम काय आहे, तर काम आहे फक्त घरकाम आहे. त्यांच्याकडं ड्रायव्हर आहेत, घरकामासाठी पण मावशी आहेत, अजून एक मुलगा आहे तो पण काम करतो तिथं. तर अजून एक मुलगा पाहिजे त्यांना वरची कामं करण्यासाठी. वरची म्हणजे गार्डन साफ करणं किंवा डस्टिंग करणं किंवा इस्त्री वगैरे करणं, किरकोळ सगळे कामं करणारा मुलगा पाहिजे त्यांना. जी हे करणार नाही ते करणार नाही असं बोलायला नको. सगळी वरची कामं करण्यासाठी मुलगा पाहिजे. पगार आहे वीस हजार, दर रविवारी सुट्टी, खाणं पिणं राहणं सगळं त्यांच्या इथे असेल. तर ज्यांना कुणाला चोवीस तास राहून काम करायचं आहे, जे गावाकडचे असतील, दुसरीकडं कुठं राहत असतील, त्यांना पुण्यात काम करायचं आहे, इच्छा आहे पुण्यात काम करण्यासाठी, इच्छुक आहेत पुण्यात काम करायला, त्यांच्यासाठी खास काम आलेलं आहे. तर ज्यांना कुणाला कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करून सुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर ज्यांना कुणाला खरंच कामाची गरज आहे, मी कंटिन्यू बोलत असते की खरंच तुम्हाला गरज आहे का, खरंच तुम्हाला गरज आहे का, का बोलत असते की भरपूर मुलं फोन करतात, येतात, कामाला लागतात, एक दोन दिवस काम करतात किंवा सोडतात, असे पण आहेत भरपूर मुलं. तर खरंच कुणाला कामाची गरज आहे. आणि तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला एक सांगू का, ज्याच्यावर जिम्मेदारी असते ना तोच मुलगा काम करू शकतो, ज्याच्यावर जबाबदारी असते तोच मुलगा काम करू शकतो. तर तसाच मुलगा जो गरजू आहे कामाला आणि चांगलं काम करेल तसा मुलगा पाहिजे. मॅडमला अर्जंट मुलगा पाहिजे. ज्यांना कुणाला कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर ज्यांना कुणाला गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. आणि मला एक कमेंट आलं होतं की मॅडम तुम्ही बोलताना हसता का? अरे मग हसायला पण नको का आता? तर एवढं काम करते, एवढी माहिती देते, मग थोडं तरी हसायला पाहिजे ना. आता आपण काम करतो म्हटल्यावर चेहरा पण हसूनच ठेवावं लागतं ना.
का आपण काय हो मी काम करते म्हणून मला लय बोर झालं आहे असं नाही बोलू शकत ना आपण. शेवटी हसत खेळत काम करावं लागतं आणि हसत खेळत जर काम केलं ना तर आनंदसुद्धा भेटतो. त्याच्यामुळं हसत खेळत काम करायचं. हसत खेळत काम केलं ना डोकं पण फ्रेश राहतं आणि टेन्शन पण राहत नाही. माहिती आहे ना, भरपूर जिम्मेदारी असतात, कामाचं टेन्शन, ह्याचं टेन्शन, त्याचं टेन्शन भरपूर आहे. टेन्शन घेऊन काय भेटणार आहे आपल्याला? काय भेटणार काय? उगाच टेन्शन घ्यायचं, मग हे केस गळणार, मग डोळे डार्क सर्कल पडणार, टेन्शन येणार आपल्याला. भरपूर म्हणजे भरपूर गोष्टी आहेत की आपल्याला असं वाटतं की हा आता मला लई टेन्शन आले. आता टेन्शन काय लोकांना थोडी दाखवायचं असतं, आपलं टेन्शन आपल्यालाच असणार आहे ना, ते ना लोकं करणार आहे का? नाही ना. मग आपल्यालाच आपली कर्ज कर्ज असेल किंवा कोणाला देणं घेणं काही असेल ते आपल्यालाच करावं लागतं. आपल्याला जर आपण उपाशी राहिल्यावर कोण विचारतं का की तुम्ही जेवला का नाही? का कुणी वाटीभर आपल्याला भाजी देतं? नाही ना. देतं का कोण वाटीभर भाजी तरी आपल्याला देतं का? आपलं जे आहे ते आपल्यालाच करावं लागतं सगळ्या गोष्टी. मी का बोलते, भरपूर लोकांना असं वाटतं की मॅडमला काही टेन्शन नाही आहे, मॅडम तर मस्त खाती पिती राहती. तसं नाही, टेन्शन सगळ्यांनाच असतं. आता मला रात्र झोप नाही आली, तुम्ही काय लोकांना सांगणार आहे का? कारण टेन्शन सगळ्यांनाच असतं आणि टेन्शन घेऊन काय भेटणार आहे आपल्याला? शेवटी कष्ट करावंच लागणार आहे, पैसा कमवावाच लागणार आहे, काम तर करावंच लागतं ना. आणि लोकांना दाखवून काय फायदा होणार आहे आपला? त्याच्यामुळं काम करताना हसत खेळत आनंदी राहून काम केलं ना, मूड पण फ्रेश राहतो आणि समोरचा व्यक्ती पण त्याला पण वाटतं की बाबा एवढं टेन्शन असून सुद्धा. आता माझ्या कामामध्ये मला भरपूर टेन्शन असतं. कधी बाईचं टेन्शन असतो, कधी क्लायंटचं टेन्शन असतो, कधी एक दिवस बाई लावली. आता एक उदाहरण घ्या, कालची ट्रेनमध्ये आणि सकाळी आली, सकाळी किती वाजता यायला पाहिजे ती? इथं पाचला पुण्यात पोचली. आता पुण्यात पाचला पोचली ती आणि ती पाचला पोचली पुण्यामध्ये आणि मी पाचला उठून तिला आणायला जाणार का? नाही जाऊ शकत ना पाचला उठून आणायला. तर ती सकाळी माझा कॉल तसं चालूच होता, म्हणजे मी तिच्याशी बोलतच होते कंटिन्यू. कसं आता एवढे लांबून ते येतात तर आपल्याला पण बरं नाही वाटत, आपण कसं मोबाईल बंद करून नाही ठेवू शकत का, तर आपल्या विश्वासावर ती मावशी आली, ती यूट्यूबचे व्हिडिओ बघूनच आली होती आणि विश्वासाने आली. आणि आपण जरा रागाच्या ह्याच्यामध्ये किंवा चिडचिडच्या ह्याच्यामध्ये जर फोन बंद करून ठेवलं तर ती बाई बिचारी किती घाबरल बरं आहे. तर माझं आणि तिचं खूप छान बोलणं वगैरे चालू होतं फोनवर.
आणि नंतर ना खूप चिडचिड करायला लागली, मला झोपायलाच पाहिजे ना आता, मला झोपच पाहिजे, मी नाश्ताच केला नाही, मला जेवणच नाही आहे. तू तू आली आहे माझ्या भरोश्यावर मान्य आहे, पण तू तुझा विचार करून यायचं होता ना की पुण्यात तू आली आहे, आपण नाश्ता करावा, आपण जेवावा. ह्या तर बेसिक नॉर्मल ज्या गोष्टी असतात त्या तुम्ही करू शकता ना. तर ती भरपूर चिडचिड केली, रागराग केला. मग माझा आणि तिचा थोडासा वाद झालं. मग ती नंतर ना मग मला बोलली की मॅडम मी कसं झोप नव्हती मला म्हणून माझी चिडचिड झाली. आणि मी तिच्यासाठी माहिती आहे का, सात वाजता मुलाला, ऑफिसचा मुलगा जो होता ना, सात वाजता मी त्याला पाठवलं घेऊन यायसाठी. का तर बाई एकटी बसली, आपल्याला पण बरं नाही वाटत. मग मी तिला पाठवलं मुलाला, मग तो घेऊन आला ऑफिसवर. मग ऑफिसवर आल्यानंतर मग माझा आणि तिचं जरा बोलणं झालं. मग ती पण जरा हे झाली, म्हणजे तिला पण वाईट वाटलं की मी चिडचिड केलं मॅडमवर, म्हणून वाईट वाटलं. मग झालं आमचं स- म्हणजे बोलणं वगैरे झाल्यानंतर ना ती पण बाई जरा रिलॅक्स झाली. शेवटी कसं एवढं गावावरून वगैरे यायचं म्हटलं ना की त्यांना पण भीती वाटते की काय होतं का काय आपल्यासोबत, काय होतं का काय, अशी भीती होती, मान्य आहे. फक्त माझं एक म्हणणं आहे, जर चोवीस तासाच्या ज्या मावशी लोकं गावावरून येतात त्यांचे पुण्यामध्ये रिलेटिव्ह असायला पाहिजे. का तर त्यांचे रिलेटिव्ह असेल तरी जर बायचान्स जर मी फोन उचलला नाही तर तुम्ही पुण्यामधल्या तुमच्या रिलेटिव्हपाशी राहू शकता. म्हणजे कसं मला पण टेन्शन नको आणि तुम्हाला पण टेन्शन नको. कारण काय होतं, तुम्ही येणार, चिडचिड करणार, जरी तुम्हाला मॅडमच्या मी घरी लावले आणि तुम्ही मॅडमला डायरेक्ट म्हणणार की मला झोपायचं आहे, तर ती मॅडम नाही ना तुम्हाला कामाला ठेवणार. कारण सगळेच आपल्यासारखं विचार करत नाही की बाबा आली दमून, ती आता प्रवास करून आली, तिला एक दिवस आराम द्यावा, आपण झोपावं. तसे नाही ना क्लायंट लोक तसे म्हणजे तसे नाही आहेत, आहेत असे पण आहेत चांगले, पण सगळेच नाही आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला जर चोवीस तास काम पाहिजे असेल, तुम्ही माझे व्हिडिओ बघून येता तर पुण्यामध्ये तुमचे रिलेटिव्ह आहेत का नाही ते पहिले बघा. आणि जर तुम्हाला जर पुण्यात रिलेटिव्ह नसतील तर जर यायचं असेल तर चिडचिड करू नका बाबा. मला ते चिडचिड केलं ना, एक तर मला नाही का कामाचे पण टेन्शन असतात आणि तसं बायांचं पण जर येता तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून आणि तुम्ही चिडचिड केलं ना मला पण वाईट वाटतं. त्याच्यामुळं पुण्यात येताना चिडचिड करू नका, रागराग करू नका. तुम्हाला झोपायचे, काय करायचे, ऑफिसवर या, आपण निवांत बोलू. आणि जर तुम्हाला झोपायचं असेल ऑफिसवर तर मस्त चादर टाकायची, मस्त झोपायचं, एक झोप काढायची, पण चिडचिड नका करू. मला चिडचिड केलं ना मग खूप म्हणजे असं वाटतं की आपण ह्यांना कामाला लावतो, आपला पण फायदा आहे.
आपला पण फायदा आहे. आप असं म्हणत नाही की मलाच म्हणजे त्यांनाच गरज आहे, मला गरज नाही, मला पण गरज आहे. मावशीला वगैरे बोलवतो ऑफिसवर, सगळ्यांना गरज असते. काम आहे म्हटल्यावर पैसा पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे, तर गरज सगळ्यांना असते. तर फक्त ह्या गोष्टी विचार करा आणि या तुम्ही चोवीस तासाला कामाला. मी मॅडमशी बोलणं करून देईल, प्रोफाईल पाठवेल आणि ओके झालं तर तुम्हाला कामाला पण जॉईन करेल. फक्त चिडचिड करू नका, चिडचिड राग राग, कारण ते त्याच्यामध्ये तुम्हाला पण काय भेटणार नाही, मला पण काय भेटणार नाही. आणि मिळून मिसळून जर आपण व्यवस्थित राहिलं तरच सगळ्या गोष्टी पार पडतात, बरोबर आहे का नाही? तर असंच जर तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. ह्याच्यासाठी मी खुश राहते आणि खुश राहायला पाहिजेलच, कारण आपण एवढं काम करतो, कष्ट करतो, त्यासाठी खुश राहायला पाहिजेल का नाही? त्यासाठी खुश राहायचं, आनंदी राहायचं. काम तर काय होत राहतं, त्यामुळे आनंदी राहा. त्यासाठी मी हसत खेळत व्हिडिओ बनवत असते आणि खुश राहत असते. तर तुम्ही पण असंच खुश राहा. आणि जेवढं तुम्ही खुश राहताल ना तेवढं आपले केस वगैरे गळणार नाही, ना तर केस गळतील लई. आता मी एवढं मस्त असं केस करून बसली आहे, ते कशासाठी? मस्त केस माझे आहेत म्हणून. केस गळत नाही वगैरे, डार्क सर्कल डोळ्यापाशी येत नाही, तर आनंदी राहिल्यावरच येत नाही तसं. चला लवकरात लवकर मला सांगा कमेंट करून की कोण मुलगा आहे, खरंच त्याला गरज आहे कामाची, त्यांनी या नंबरवर कॉल करा, लवकरात लवकर कळवा. धन्यवाद.